काँग्रेस पक्षातील घराणेशाहीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वारंवार टीका केली आहे.
आदरणीय अध्यक्ष जी, कांग्रेस एक परिवार में उलझ गई है. देश के करोड़ों परिवार की आकांक्षाएं और उपलब्धियां वो देख पा ही नहीं रहे.
पण त्यांच्याच पक्षाने पुन्हा एकदा घराणेशाहीला कुरवाळलंय. लोकसभेसाठी महाराष्ट्रातील 20 जागा नुकत्याच जाहीर करण्यात आल्या. त्यात तब्बल 8 जागांवर घराणेशाही जोपासली आहे. म्हणजेच जवळपास 40% जागांवर घराणेशाहीतील उमेदवारांनाच पुन्हा संधी देण्यात आली आहे. काँग्रेस पक्षातील घराणेशाहीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वारंवार टीका केली आहे. पण त्यांच्याच पक्षाने पुन्हा एकदा घराणेशाहीला कुरवाळलंय. लोकसभेसाठी महाराष्ट्रातील 20 जागा नुकत्याच जाहीर करण्यात आल्या. तब्बल 8 जागांवर घराणेशाही जोपासली आहे. म्हणजेच जवळपास 40% जागांवर घराणेशाहीतील उमेदवारांनाच पुन्हा संधी देण्यात आली आहे. यात स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांची कन्या पंकजा मुंडे यांना बीडमधून उमेदवारी देण्यात आली आहे. विद्यमान खासदार संजय धोत्रे यांचे पुत्र अनुप धोत्रे, माजी केंद्रीय मंत्री स्वर्गीय वेदप्रकाश गोयल यांचे पुत्र पियुष गोयल, माजी मंत्री एकनाथ खडसे यांची पुत्री रक्षा खडसे, राज्याचे आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांची कन्या हिना गावित, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे पुत्र सुजय विखे, माजी मंत्री AT Pawar यांच्या सून डॉक्टर भारती पवार आणि माजी खासदार हिंदूराव नाईक निंबाळकर यांचे पुत्र रणजितसिंग नाईक यांना उमेदवारी देऊन भाजपने घराणेशाहीला पुजले आहे. गेल्या 6 महिन्याच्या काळात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जे देशभर दौरे केले त्यात प्रत्येक ठिकाणी ते घराणेशाहीवर तुटून पडले. केंद्रातील नेहरू आणि गांधी घराणे तर राज्यात ठाकरे आणि पवार घराण्यांना लक्ष्य करीत घराणेशाहीचा मुद्दा ऐरणीवर आणला. पण मोदी यांच्या मंत्रिमंडळावर जर नजर फिरवली तर भाजपचा खोटेपणा दिसून येतो. यात मंत्री राजनाथ सिंग यांचा मुलगा पंकज सिंग आमदार आहे. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांच्या सुनबाई जयश्री बॅनर्जी भाजपच्या मध्य प्रदेश सरकारमध्ये मंत्री आहेत. यशवंत सिन्हा यांचे पुत्र मंत्री जयंत सिन्हा, साहिब सिंग वर्मा यांचा पुत्र परवेश वर्मा, कल्याण सिंग यांचे पुत्र राजीव सिंग हे सगळे घराणेशाहीचेच अपत्य आहेत. भाजपच्या विद्यमान 400 खासदारांपैकी तब्बल 45 खासदारांची पार्श्वभूमी घराणेशाहीची आहे. महाराष्ट्रात 106 आमदारांपैकी 25 आमदारांची पार्श्वभूमी घराणेशाहीची आहे. सध्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे वडील गंगाधर पंत आमदार होते.
काकी शोभाताई फडणवीस मंत्री होत्या. त्यामुळे आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचे ते कार्टे ही पद्धत भाजपला भविष्यात महाग पडू शकते. घराणेशाहीला कुरवाळतानाच भाजपने उमेदवारीची निवड मात्र अतिशय विचारपूर्वक केल्याचे दिसते. जळगावचे खासदार असलेले उन्मेष पाटील यांना दुसऱ्यांदा उमेदवारी द्यायला पक्षाने नकार दिलाय. त्यांच्या जागेवर स्मिता वाघ यांना उमेदवारी देण्यात आली आहे. चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण यांनी उन्मेष पाटील यांच्यात गेल्या 5 वर्षात कमालीचे वैर काढले होते. मंगेश चव्हाण हे देवेंद्र फडणवीस आणि गिरीश महाजन यांचे निकटवर्गीय मानले जाते. त्यात उन्मेष चव्हाण यांचा स्थानिक आणि राज्यस्तरीय नेत्यांशी दुरावा निर्माण झाल्याने त्यांची उमेदवारी हातची गेली. रावेरमध्ये एकनाथ खडसेंनी रक्षा खडसे यांना उमेदवारी मिळण्याविषयी शंका होती, परंतु पक्षनिष्ठ आणि एकनाथ खडसे यांनी घेतलेले सौम्य भूमिका यामुळे रक्षा यांना पुन्हा संधी मिळाली आहे. दुसरीकडे गेल्या 5 वर्षांपासून सातत्याने जाहीरपणे नाराजी व्यक्त करणाऱ्या मंत्री पंकजा मुंडे यांना बीडमधून उमेदवारी देण्यात आली आहे. त्यांची बहीण प्रीतम मुंडे यांच्या जागेवर ही उमेदवारी असली तरी पारंपरिक विरोध धनंजय मुंडे यांना मात्र महाविकास आघाडीमुळे आता पंकजा यांचा प्रचार करावा लागेल असं दिसतंय. ओबीसी मतांवर, विशेषतः वंजारी समाजाच्या मतांवर डोळा ठेवत भाजपने ही उमेदवारी निश्चित केल्याचं दिसतंय. उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघात गोपाळ शेट्टींनी काँग्रेसच्या उर्मिला मातोंडकर यांच्या तब्बल 4,65,000 मतांनी धुव्वा उडवलाय. राज्यातील हा सर्वात मोठा विजय होता. शेट्टींनी सुरक्षित करून ठेवलेल्या या मतदारसंघात आयत्या वेळी पियुष गोयल यांना संधी देण्यात आली आहे. अर्थात शेट्टी यांचे राजकीय करिअर संपवण्यापेक्षा त्यांचा विचार विधानसभेतही होऊ शकतो. तसेच मनोज कोटक यांच्या जागी मुलुंडचे विद्यमान आमदार मिहीर कोटक यांना उमेदवारी देऊन धक्कातंत्राचा वापर केला गेला. वास्तविक या मतदारसंघात कोटेचा यांची कामगिरी समाधानकारक होती. 2019 पूर्वी भाजप नेते किरीट सोमय्या ईशान्य मुंबईचे खासदार होते. त्यांची कामगिरी पाहता त्यांना पुन्हा उमेदवारी मिळणे अपेक्षित होते. परंतु मध्यंतरीच्या काळात मुंबई महापालिकेच्या कारभारावरून सोमय्या यांनी थेट उद्धव ठाकरे यांच्यावर आरोप केले होते. त्यामुळे भाजप आणि शिवसेनेत वितुष्ट निर्माण झाले होते. 2019मध्ये भाजपला लोकसभा निवडणुकीवेळी शिवसेनेची मनधरणी करावी लागली होती. त्यावेळी शिवसेनेच्या सांगण्यावरून ईशान्य मुंबईतून किरीट सोमय्या यांचा पत्ता कट करण्यात आला होता आणि मनोज कोटक यांना उमेदवारी मिळाली. यावेळी मनोज कोटक यांनी संजय दीना पाटील यांचा पराभव केला. परंतु सोमय्या आणि कोटक या दोघांनाही बाजूला ठेवत चक्क मिहीर कोटेचा यांना उमेदवारी देत भाजपने अनोखी खेळी खेळली आहे. सर्वेक्षणावर चालणारा हा पक्ष तिसऱ्या यादीत यापेक्षा अधिक धक्के देईल असा देखील अंदाज आहे. Saprem Marathi bureau report.